तत्पूर्वी या काव्यसंग्रहातील दासू वैद्य यांची तुकाराम ही कविता आज आपण ऐकणार आहोत. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम. शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम. शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम. माणसाची जात पेटलेली वात, कष्टणारा हात तुकाराम. माणसाची जात पेटलेली वात, कष्टणारा हात तुकाराम. भेदणारे मूळ आशयाचे कूळ, भाषेचा कल्लोळ तुकाराम. भेदणारे मूळ आशयाचे कूळ, भाषेचा कल्लोळ तुकाराम. पुन्हा उगवतो खोल पसरतो, सांगून उरतो तुकाराम.